स्वातंत्र्यता दिवस अमरावती जिल्ह्यातल्या Chandur Railway येथे स्वातंत्र्य दिनाचे अमरावती जिल्ह्यातल्या Chandur Railway तालुक्याअंतर्गत येणाऱ्या पळसखेड येथील माध्यमिक विद्यालय येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व राष्ट्रध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी मानवंदना प्राध्यापक पंजाब जिरमाळे यांच्या हस्ते पार पडली. विद्यार्थ्यांकडून स्वतंत्र दिन चिरायू हो असे नारे देण्यात आले. त्यानंतर विद्यालयाच्या वतीने रॅली काढण्यात आली. ही रॅली पळसखेड येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक या परिसरातून सुरुवात झाली. माध्यमिक विद्यालयाचे वर्ग 5वी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचा समावेश या रॅलीमध्ये होता. शाळेमध्ये यावेळी रांगोळी स्पर्धा व चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. गरजू विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आले. यावेळी पळसखेड येथील नागरिकांची मोठ्या संख्येत उपस्थिती होती. यावेळी माध्यमिक विद्यालयामध्ये विद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक पंजाब जिरमाळे, गावातील मुख्य नागरिक सरपंच आरती पारधी, उपसरपंच अमोल अडसड, विद्यालयाचे शिक्षक वृंद हरिहर चोरे, विजय राऊत, अभय इंगळे, दीपक वाघमारे, राजन पुंड, गजानन केदार, प्रफुल्ल धोटे, संदीप याऊल, गजानन गिरी, अश्विता मालवे, दीपाली सोळंके, स्नेहा नेवारे व अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.